नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार नमस्कार.
मी Namdeo Umaji Agritech India Private Limited company पुण्याची आहे. तर आपण या ठिकाणी काकडीची वराठी डायनास्टीच्या प्लॉटवरती आहोत. तर डायनास्टी काकडीचा अनुभव आपल्याला दादा सांगतील. यांनी मागच्या वर्षी पण काकडीची लागवड केलेली होती, तर त्यांना काकडी मागच्या वर्षी आवडली, त्याच्यामुळे त्यांनी यावर्षी पण लागवड केली. तर दादा त्यांचा मनोगत सांगतील. मला पहिले तुमचं नाव सांगा.
बरं. माझं नाव पोपट जिभाऊ काकुळते, किकवारी खुर्द, तालुका बागलान, जिल्हा नाशिक. मी 2 वर्षापासून डायनेस्टिक काकडी लावतो आहे. उत्पन्न चांगलं मिळतं आहे आणि रोग बी कमी आहे त्याच्यावर आणि उत्पन्न चांगलं आहे. उत्पन्न चांगलं म्हणजे कमीत कमी एकरामध्ये 35 ते 40 टन काकडी काढू शकतो म्हटल्यावर, आणि रोग बी कमी आहे त्याच्यावर आणि 40-42 दिवसात
पहिला जो तोडा तुमचा आहे तो 40 दिवसात 42 दिवसात तयार झालेला.
42 दिवसात तयार झालेला आहे.
बरं,
आणि 42 दिवसात झाल्यानंतर मग त्याच्यानंतर मग थोडं काकडी वाढत राहते आणि भरपूर माल निघतो. म्हणजे आपल्यामध्ये जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढं शेतीला जेवढं वापरलं गेलं खाली ते मग अति उत्पन्न जास्ती मिळेल आपल्याला. आणि सगळ्या शेतकऱ्यांनी काकडी लावली पाहिजे हे माझं.
तुम्हाला रोगप्रतिकार शक्ती कशी वाटते काकडीची?
मग रोग प्रतिकार शक्ती बी म्हणजे काकडीला तिला काटे भरपूर आहेत, त्याच्यामुळे रोग मग ते काय म्हणतात तिला ते माशी येते ना, ती माशी पण येत नाही आणि तुडतुडे नाही, काही नाही.
मावा माशी
त्याच्यामुळे काकडी चांगली आहे आणि फळ बी चांगलं आहे तिला आणि चांगली लावण्यासारखं माल आहे. शेतकऱ्यांनी अवजरून लावावं.
तुमचे आता तोडे किती झाले या काकडीचे?
आता 5 तोडे झालेले आहे, 6वा तोडा तोडायचा आहे.
5 तोड्यामध्ये सरासरी तुमचं उत्पन्न किती आलं असेल
5.5 ते 6 टन निघालेला आहे.
आतापर्यंत?
हो, आणि आठवून पुढे माल जवळजवळ 20 एक टनच्या आसपास च्या पुढे निघायला पाहिजे ही अपेक्षा आहे.
साधारण तुमचं क्षेत्र जे आहे ते 30 गुंठ, 30-35 गुंठे आहे.
30-35 गुंठा आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, दादांनी त्यांचा अनुभव सांगितला. तर तुम्ही पूर्ण प्लॉट एकदा चेक करा लागलेस. हा जो प्लॉट आहे हा 30-35 गुंठ हा प्लॉट आहे. तर त्या ठिकाणी आतापर्यंत त्यांनी 5-7 तोडे केलेले आहेत आणि त्यांना इथून पुढे 15 ते 16 तोड्याची अजून अपेक्षा आहे आणि ते करतातच. आणि त्याच्यानंतर उत्पन्न जे आहे सरासरी त्यांना 30 टनापर्यंत उत्पन्नाची आशा आहे, म्हणजे 30 टन उत्पन्न त्यांना यायला पाहिजे. तर मी शेतकरी मित्रांना अशी विनंती करतो की बघा काकडी जी आहे, काकडीची लांबी तुम्ही बघू शकतात. हे बघा काकडीची लांबी आहे आणि कलरसुद्धा मस्तपैकी शायनिंगमध्ये आहे, कलर ग्रीन आहे. आणि हा जो कलर आहे हा सुरत मार्केटला बऱ्यापैकी चांगल्या भावामध्ये विकला जातो. आणि याला तुम्ही स्पाईन कधी बघितले तर स्पाईनसुद्धा चांगले आहेत. पेऱ्याचं अंतर जे आहे हे बघा स्पाईनचं ह्याची हे ते पण चांगलं आहे. आणि त्याच्यानंतर जी काकडीची जी ही सुरकती हे पण चांगली आहे बघा, आणि लांबीसुद्धा चांगली आहे. त्याच्यामुळे तिथे सुरत मार्केटला ही काकडी ही 2 रुपये किंवा 3 रुपये जास्त भावाने विकली जाते. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा काकडीचा जेव्हा तोडा करतो, तोडा केल्यानंतर आपण जेव्हा दिवसाआड जेव्हा लागवड तोडा केल्यानंतर जेव्हा आपण दुसऱ्यांदा जेव्हा तोडतो त्यावेळेस काकडी जी आहे तर ती आपल्याला ह्याच साईजमध्ये सापडणार. म्हणजे आपले जे पहिले जे 15-16 तोडे असतील किंवा 20 तोडे असतील तर त्या प्रत्येक तोड्यामध्ये काकडीची लांबी तुम्हाला ही अशीच राहणार, म्हणजे लांबी ही कमी होत नाही काकडीची, शेवटपर्यंत लांबी ही अशीच राहते. त्याच्यामुळे मी शेतकरी मित्रांना विनंती करतो की त्यांनी डायनेस्टी काकडीची लागवड करावी. धन्यवाद.